महाराष्ट्रातला एस टी कर्मचारी हा गेले अनेक वर्ष झालं सातव्या वेतन आयोगाप्रमाणे आबानी वाढ व्हावी ही मागणी करत आहे आणि या संदर्भामध्ये माझे सहकारी आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि आमची संघटना वेळोवेळी सरकारला आम्ही निवेदनं दिले अनेक चर्चेच्या फेऱ्या झाल्या परंतु त्यातून ज्या अंतिम टप्प्यावरती निर्णय व्हायला पाहिजे होता परंतु कोणत्याही प्रकारचा निर्णय होऊ शकला नाही निश्चित राज्यामध्ये सरकार आमच्या विचाराचा आहे आम्ही सरकारबरोबर आहोत परंतु आम्ही प्रथम राज्यातल्या जनतेबरोबर आहोत आणि नंतर आम्ही सरकारबरोबर आहोत योग्य तोडगा दृष्टिक्षामध्ये आलेला होता आणि तो कशा पद्धतीनं काढायचा याच्यावरतीसुद्धा काही चर्चा सकारात्मक झालेल्या होत्या परंतु सरकारच्या वेळ काढूपणामुळं आज कर्मचाऱ्याला रस्त्यावरती उतरावं लागत आहे महाराष्ट्रातली जनता ही खऱ्या अर्थाने एस टीला नेहमी साथ देत आलेली आहे महाराष्ट्रातल्या जनतेचं कोणत्याही प्रकारचं आम्ही प्रवासाच्या दरम्यान हाल करायचं नाही आहे आणि म्हणून मी आणि माझे सहकारी आमदार गोपीचंद पडळकर साहेब आम्ही निर्णय घेतलेला आहे की जोपर्यंत सरकार ठोस भूमिका घेत नाही तोपर्यंत संप तीव्र करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे परंतु राज्यातल्या प्रवाशांच्या दृष्टिकोनातून आम्ही असं ठरवलेलं आहे की जे जे प प्रवासी आता अडकून पडलेले आहेत त्यांना त्यांच्या त्यांच्या ठिकाणी सुखरूप पोचवा आणि आज मध्यरात्रीपासून बारा वाजल्यापासून राज्यातल्या एस टीची चाकं चाकच्या जागे थांबतील राज्यभर आज रात्रीच्या बारा वाजल्यापासून चक्का जाम होईल आणि या आंदोलनामध्ये आम्ही दोघंसुद्धा रस्त्यावरती उद्यापासून उतरलेलं असतो महाविकास आघाडीचं सरकार असताना एक मोठं आंदोलन तुम्ही केलं होतं मात्र आता सरकार तुमचं आहे तुमचंच सरकार तुमचं ऐकत नाही असं झालं आहे का नाही मला वाटतं की आमच्या काही ज्या चर्चा झाल्या सकारात्मक चर्चा झाल्या परंतु काय वेळेला सरकार तीन पक्षाचा आहे निर्णय घ्यायला वेळ लागत असेल आणि काय सरकारची भूमिका असेल की बाबा सदाभाऊ गोपीचंदच मागणी करत आहेत कामगारांच्यातून ही मागणी नाही आणि मग आपलं नुसतं ऐकून घ्यायचं सोडून द्यायचं काय वेळेला असं आसा बी असेल काही संघटना जाऊन सांगत असतील त्या दोघांचं कशाला ऐकता या आम्ही तुमच्याबरोबर आहे मग ज्यांच्या बरं आहे त्यांचं तरी ऐका आणि महाराष्ट्रातल्या कामगाराला न्याय द्या ही आमची भूमिका आहे आम्हाने नाही बोलवलं तरी चालेल आम्ही क्रेडिटसाठी आपापलेलं आप नाही आहे आम्हाला क्रेडिटची गरज नाही आहे पण आम्ही गावगाड्यातली माणसं आहोत आणि निश्चितपणानं कर्मचारी हा आमचा गावगाड्यातला आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे ही आमची ठाम भूमिका आहे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या चा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका